काँग्रेसने 60 वर्षे केवळ गरिबी हटवाचा नाराच दिला. प्रत्यक्षात गरिबी मात्र हटलीच नाही. भाजपाने मात्र केंद्र आणि राज्य पातळीवर गोरगरिबांसाठी असंख्य योजना अंमलात आणून गरिबी हटवली. आज राज्यात 10 लाख लोकांच्या खात्यावर घरकुलाचे 15,000 रुपये जमा झाले. यामध्ये कोणी गैरव्यवहार करण्याचा प्रयत्न केल्यास अशा अधिकाऱ्यांची गय केली जाणार नाही, असा इशारा माजी पालकमंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी दिला. पंतप्रधान आवास योजना ग्रामीण टप्पा क्रमांक 2 योजनेअंतर्गत आज राज्यात 20 लाख लोकांना घरकुल मंजुरीचे पत्र देण्यात आले. यापैकी 10 लाख लोकांच्या खात्यावर थेट 15,000 रुपयांचा पहिला हप्ता वर्ग झाला. मिरज तालुक्यात 3286 घरकुलांना मंजुरी मिळाली. त्यापैकी 2160 लाभार्थ्यांच्या खात्यावर 15,000 रुपये जमा झाले. मिरज पंचायत समिती सभागृहात या घरकुल मंजुरी पत्रांचे वितरण आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते पार पडले. त्यावेळी ते बोलत होते. देशात 2 कोटी लोकांना घरकुले देण्याचे उद्दिष्ट आहे. महाराष्ट्रात दुसऱ्या टप्प्यात 20 लाख घरकुले मंजुरी झाली आहे. त्यापैकी 10 लाख लाभार्थ्यांच्या खात्यावर आज ऑनलाईनद्वारे पैसे जमा झाले. केंद्र आणि राज्यातील भाजपा शासनाने अनेक महत्त्वाकांक्षी योजना राबवून गरिबी हटवण्याच्या दिशेने पाऊल टाकले आहे. 20 लाख लोकांना हक्काचे घर मिळणार आहे. लाडक्या बहिणींच्या आणि भावाच्या खात्यावर यापूर्वीच पैसे जमा होऊ लागले आहेत. शेतकऱ्यांना थेट अनुदान दिले जाते. कर्जमाफीबरोबर नुकसान भरपाईची रक्कमही अनेक वेळा देण्यात आली. घरकुलासाठी सोलर अनुदान, मोफत वाळूही दिली जाणार आहे. अशा अनेक महत्त्वाकांक्षी योजना राबवल्या जात आहेत. लाभार्थ्यांनी प्रामाणिकपणे या योजनांचा लाभ घ्यावा, असे आवाहन आमदार खाडे यांनी यावेळी केले. त्यांच्या हस्ते माजी जिल्हा परिषद सदस्या सरिता कोरबू, शोभाताई कांबळे, माजी सभापती जनाबाई पाटील, गटविकास अधिकारी चंद्रकांत बोडरे, सहाय्यक बीडीओ ज्ञानदेव मडके, विस्तार अधिकारी संतोष इंगळे, शिवानंद कोळी, मदन यादव, मधुकर हाताळे, कक्ष अधिकारी सुनील माळी अशा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत 10 लाभार्थ्यांना घरकुल पत्राचे वितरण करण्यात आले. पूर्वी 100 रुपयांचा निधी मंजूर झाला तर लाभार्थ्यांना केवळ 15 रुपये मिळत होते. मधल्या पैशांचा केवळ भ्रष्टाचार व्हायचा. सध्या लाभार्थ्यांना थेट खात्यावर पैसे जमा केले जात आहेत. यातही कोणी अधिकाऱ्यांनी लाभार्थ्यांकडे पैशांची मागणी केली अशी तक्रारी प्राप्त झाल्या तर त्यांची गय केली जाणार नाही. लाभार्थ्यांना सुंदर घर उभारण्यासाठी प्रशासनाने प्रामाणिकपणे सर्वतोपरी प्रयत्न करावेत, असे आवाहन आमदार सुरेश खाडे यांनी केले. प्रशासन आणि लाभार्थी दोघांनीही पारदर्शक कारभाराला महत्त्व दिले तर निश्चितच गरिबी हटवण्यास याची मोठी मदत होईल, असा दावाही खाडे यांनी यावेळी केला. प्रारंभी कक्ष अधिकारी सुनील माळी यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. सहाय्यक बीडीओ ज्ञानदेव मडके यांनी मंजूर घरकुले व वितरण पत्राचा अहवाल सादर केला.